तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणीतील श्रीमती एल आर पाटील उतळेकर यांना राष्ट्रस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार. निपाणी सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरगुप्पी रेंज निपाणी येथील सहाय्यक शिक्षिका श्रीमती एल आर पाटील मॅडम यांना नुकताच राष्ट्रस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला. अन्नपूर्णेश्वरी हुमानिटी फाउंडेशन बेळगावी कर्नाटका, श्री गन्नड वेदिके बेळगावी स्टेट युनिट बेंगलोर कर्नाटका यांच्या संयुक्त विद्यमाने Proud India Global Iconic National Awards दोन हजार पंचवीससाठी नुकतीच श्रीमती लता पाटील उतळेकर यांची निवड झाली. सर्वप्रथम श्रीमती एल आर पाटील यांनी सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा अंमलझरी या शाळेमध्ये आपल्या शैक्षणिक कार्याची सुरुवात म्हणून सेवेमध्ये रुजू झाल्या. शाळेचा शैक्षणिक परिसर व सामाजिक परिसर हा एकदम मागासलेला असल्याकारणाने या परिसरातील होतकरू आणि जिद्दी गरीब विद्यार्थ्यांना सर्व बाजूनी मदत करण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. यानंतर आता सध्या सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरगुप्पी येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. सदरची शाळा ही ग्रामीण भागात येत असल्याकारणाने शाळेत येणारी मुले ही सामान्य कुटुंबातील आहेत. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मॅडमनी मुलांना सर्वतोपरी सर्व बाजूनी मदत करत आलेल्या आहेत. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन सर्व गुणसंपन्न श्रीमती पाटील मॅडम यांना राष्ट्रस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अन्नपूर्णेश्वरी हुमानिटी फाउंडेशन बेळगावी, श्री गन्नड वेदिके बेळगावी स्टेट युनिट बेंगलोर पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.